Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. घरकुल सिंचन विहीर योजनेतील भ्रष्टाचाराविरोधात आमरण उपोषणाला यश. प्रशासनाकडून लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे. अंबड तालुक्यातील विविध योजनेतील भ्रष्टाचार, निधी गोंधळ व लाभार्थ्यांची फसवणूक या विरोधात नितीन अण्णासाहेब खरात, सम्राट सखाराम खरात, बाळासाहेब हरिभाऊ खरात यांनी पंचायत समिती अंबड येथे दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण सुरू केले होते. प्रशासनाकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी हे उपोषण मागे घेण्यात आले. उपोषणकर्त्याच्या मुख्य मागण्या: घरकुल योजना तालुक्यातील ज्या लाभार्थ्यांना घरकुल पूर्ण बांधलेले आहे अशा लाभार्थ्यांना तात्काळ अनुदानाचे पैसे जमा करण्यात यावे. सिंचन विहीर मागेल त्याला सिंचन विहीर योजनेअंतर्गत अंबड तालुक्यात किती प्रस्ताव मंजूर झाले, किती नामंजूर झाले याची माहिती मिळावी. नामंजूर मागची कारणे जाहीर करावी. डोमलगावमधील वित्त गैरव्यवहार, पंधरावा वित्त आयोग व अन्य निधीचा वापर, बोगस कामाची खोटी बिले उचलणे, नळपट्टी घरपट्टी अपारदर्शका, घरकुल लाभार्थ्याकडून लाच घेण्याचे प्रकार. लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे. पंचायत समिती अंबड प्रशासनाने लेखी स्वरूपात मागण्यानंतर तात्काळ कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यामुळे उपोषणकर्त्यांनी वीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी उपोषण मागे घेतले. पंचायत समिती विस्तार अधिकारी आणि महिला सामाजिक कार्यकर्त्या अश्विनी गटकळ यांच्या हस्ते पाणी देऊन उपोषणाची सांगता करण्यात आली. उपोषणकर्त्याचा इशारा. उपोषणकर्त्याने स्पष्ट सांगितले आहे की जर प्रशासनाने दिलेले आश्वासन पूर्ण नाही केले तर आम्ही पुन्हा उपोषणाला बसू आणि मोठ्या जनआंदोलनाची रूपरेषा आखू. यावेळी उपस्थित मान्यवर. सदर उपोषणाला स्थानिक पातळीवरील नागरिक, कार्यकर्ते, ग्रामस्थांचा मोठा पाठिंबा दिला. उपोषण काळात नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात तीव्र संताप दिसून आला आहे. या संदर्भात आम्ही उपोषणकर्ते यांच्याशी संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूया, काय म्हणाले.
अ, आपण जे आज उपोषण सोडलेलं आहे याबद्दल आपण काय सांगणार आहात?
आम्ही अठरा पा अठरा सहा दोन हजार पंचवीसला आम्ही उपोषणाला बसलो होतो भ्रष्टाचार या मागणीसाठी आणि आम्हाला चोवीस तारीख देण्यात आलेली आहे की कारवाई चोवीस तारखेला करण्यात येईल, हा सुनावणी ठेवण्यात येईल.
सुनावणी सुनावणी.
जर चोवीस तारखेला कारवाई झाली नाही तर आम्ही दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीसला जिल्हा परिषद कार्यालय येथे उपोषणात बसण्यात येईल.
आपल्या उपोषणाच्या मागण्या काय?
आमच्या उपोषणाच्या मागण्या आहे की अ, जे ज्या घरकुल लाभार्थ्यांचे अ, घर पक्के झालेले आहे, त्यांना हप्ते टाकण्यात यावे. ग्रामपंचायतने जो काय बोगस बिल उचलण्यात आलेले यांच्यावर कारवाई व्हावा. जे काय म, ग्रामपंचायतने खंडणी स्वरूपात श लोकांकडून पैसे गोळा केले त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल व्हावे.
व्हिडिओच्या माध्यमातून
अ, आपल्याकडे तशा त्या संदर्भात काही पुरावे आहेत का?
आम आ- आमच्याकडे अ, बरेच काही पुरावे आहे. आम्ही दोन तीन वेळेस पुरावे सादर करायचा प्रयत्न केला, पण आम्हाला तारीख देऊन स्वतः बी डी ओ साहेब ही त्या गैरहजर ते राहायचे.
भेटली नंतर.
त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आता आम्ही चोवीस तारखेला अ, आम्ही चोवीस तारखेला इथं हजर होऊन सुनावणीला आम्ही हजर इथं होणार आहे.
ए,
मग तिथं आमच्याकडे जे काय पुरावे ते सादर करून पुढच्या याला.
अ, आपल्याला किती तारीख दिलेली आहे?
चोवीस तारीख दिलेली ही येईन त्या चोवीस तारीख.
समजा या संदर्भात अ, म्हणजे काही चर्चा वगैरे केलेली आहे का तुम्ही वरिष्ठांना?
हो, हे- हे- या संदर्भात आ- आम्हाला विस्तार अधिकारी यांनी पत्र दिलेले आहे की आम्ही अ, ही जी आपण अ, घरकुल अ, जे मंजूर लोक यांच्याकडून नळपट्टी आणि घरपट्टी ही जी वसुली करण्यात आलेली आहे, य- यांना यांनी असं पत्र दिले देण्यात आलेले आहे की अ, यांनी तेवीस सहा दोन हजार पंचवीस अ, पर्यंत घरपट्टी व नळपट्टी जमा केलेली अ, पावती न- घरपट्टी नळपट्टी जमा करून अ, पावती सादर करण्यात येईल, हे असं याने आम्हाला सांगण्यात आले.
आपलं नाव?
नितीन अण्णासाहेब खरात, राहणार डोमलगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
अ, सर, आपण काय सांगणार? बोला सर.
सर, जे घरकुलामध्ये जे घोटाळे केले ते सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांच्या धोरणाचे झालेले आहेत. त्याच्यामध्ये तिसऱ्या माणसाचा कोणता आधी अधिकार नाही. हं? त्यांनी जे पैसे घेऊन जे समजा पक्क्या घरावाल्याला घरं दिली, हं? आणि पक्क्या घरावाल्याचं म्हणणं काय, आपल्याला काही बांधायची गरज नाही, आपल्या पहिलेच पक्क आहे. मग हे मिळून मिसळून ते अर्धे पैसे खातील.
तुमची मागणी काय मग?
माझी मागणी अशी आहे, यांनी प्रत्यक्ष जाऊन त्याची सर्वे करावं, पाहणी करावं. जे बेघर लोक आहे त्यालाच फक्त जे घरकुल द्यावात, यांना पडलेले हप्ते पण मागे घ्यावात.
ठीक आहे, आपलं नाव?
बालासाहेब हरिभाऊ खरात, राहणार डोमलगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
Lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.